Good morning मित्रांनो, welcome back to my channel. तर आज आहे संडे आणि आज दिवसभरात काय काय होते तुम्हाला कळेलच. तर चला दिवसाची छानशी सुरुवात करूया. मी खूप दिवसाने तयार झाली आहे. मी तयार होत नाही आणि मला खरंच घरात असली की वाटतं की काहीच नको, पण तयार झाल्यावर खूप छान वाटतं. तर हो बरं, आजची रेसिपी आहे तिळाचे लाडू. हे तिळाचे लाडू पाकातले नसून एकदम सोपी रेसिपी आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे ना की मी सोप्या रेसिपी दाखवते. सो हा, तर आजची रेसिपी खास तुमच्यासाठी आणि मकर संक्रांतीसाठी. तर दरवर्षी मी मकर संक्रांतीला तिळाची एक कोणती ना कोणती तरी रेसिपी दाखवतेच. तर यावर्षी थोडासा लेट झाला पण ठीक आहे. ही रेसिपी तुम्ही बघा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे अख्खं वाडगं मी तीळ घेतले. आता हे मी भाजते. हे आपल्याला एकदम मंद गॅसवर, म्हणजे एकदम स्लो करायचं आहे गॅस आणि आपल्याला भाजायचे आहे. ऑलमोस्ट हे तीळ आता ब्राऊन होत आहेत.
इथे हे तीळ बऱ्यापैकी भाजले आहेत. हे मी परातीत काढले आहेत. आता हे थंड होऊ द्यायचे आहेत. तर त्यातले अर्धे तीळ मी एक वाटीभर काढून ठेवलेत साईडला. आता इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत भाजलेले. हे अगोदरच भाजून ठेवलेले मी. तर आता आपण हे वाटून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे तर साली काढा आणि वाटा. मी असेच भाजते, सॉरी मी असेच मिक्सरला लावते. तर इथे माझं शेंगदाण्याचा कूट वाटून झाला आहे. आता आपल्याला त्याच भांड्यात तीळ आहेत ते घालायचे आहेत आणि असे दरदरे आपल्याला वाटायचे आहेत. इथे माझा पिठा करून झालेला आहे आणि यातला अर्धा जो पीठ आहे म्हणजे तिळाचं ते आता आपण थोडंसं घेऊया, कारण की आपल्याला गूळही घालायचं आहे. तर हे गूळ आहे एक वाटी, तुम्ही तुमच्या वाटीच्या हिशोबाने घेऊ शकता. तर इथे मी एक जी मोठी जी वाटी असते त्याच्यात हे गूळ घेतलेलं आहे. आता आपल्याला हे गूळ सगळं घालायचं आहे. बरं, यात मी ही वेलची पूड घालतेय. त्याचबरोबर 1-2 चमचे साजूक तूप घालायचं आहे, जेणेकरून बाइंडिंग खूप छान होतं आणि मिक्सही छान होतं. त्यामुळे आपल्याला हे अशा प्रकारे वाटायचं आहे. आता ह्याला कसं वाटायचं ते दाखवते मी तुम्हाला. मिक्सरला लावताना एकदम लावायचं नाहीये, तर आपल्याला पल्समध्ये वाटायचं आहे. एकदम वाटायला जाल तर एकदम त्याची फक्की होईल आणि ते लाडू होणार नाही सारखे. त्यामुळे हे आपल्याला दरदरे करायचे आहेत. त्यामुळे तुम्ही बघू शकता इथे मी पल्स देऊन वाटते आहे. बरं, मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे की आपलं गूळ मिक्स झालं आहे का, बारीक झालं आहे का, त्यासाठी, कारण की असे खडे राहतील म्हणून. त्याच्या अगोदर अजून एक टीप देऊ इच्छिते की गूळ जे आहे ना ते तुम्ही शक्यता तासूनच घ्या, जेणेकरून जेव्हा तुम्ही हे वाटायला घालाल तेव्हा ते व्यवस्थित वाटून होईल. जसं की हे बघा, इथे गूळ आता तुम्हाला बिलकुल दिसणार नाही, कारण की एकदम हे झालेलं आहे, खवा कसा वाटतोय. आता यात मी हे आपण वाटलेले शेंगदाण्याचा कूट घालत आहे आणि हे जे तीळ आहेत जे आपण ठेवलेले साईडला ते घालत आहे आणि हे सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला आता. तर इथे आपलं सारण मिक्स झालेलं आहे. आता मी त्यातला एक गोळा घेते आणि इथे लाडू तयार करते अशा प्रकारे. तुम्ही दोन्ही हाताने करू शकता, पण माझ्या हातात कॅमेरा त्याच्यामुळे मी एकाच हाताने करते. तर अशा प्रकारे आपल्याला लाडू तयार करायचे आहेत. तर आता मी बाकीचे सर्व लाडू तयार करते आणि दाखवते तुम्हाला. तर तयार आहेत आपले तिळाचे लाडू. हे लाडू तुम्ही कधी पण खाऊ शकतात आणि हे जास्त दिवस टिकणार सुद्धा. बरं, हे पाकात तयार नाही केले, त्याला गॅसही जास्त लागत नाही. फक्त शेंगदाणे भाजायला आणि तीळ भाजायला एवढंच काय ते लागलं, बाकी सगळं मिक्सरचं काम आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
अभ्यास दिलाय करायला.
तर that's it. I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू.